नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी मराठीसाठी. 5 जुलैला उद्धवराज ठाकरे एकत्र येत विजयी मेळावा घेत आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरून राजकारणात तापलेले असताना सरकारने हिंदी अंमलबजावणीचे 2 GR रद्द केले. ठाकरे बंधू एकत्रित येण्याच्या आधीच त्यांनी मिळवलेला हा मोठा विजय मानला जातो आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत दोघांची युती झाली तर काय होईल याची चर्चा सुरू झाली आहे. त्याचे उत्तर निवडणूक रणनीतिकार अमिताभ गुप्ता यांनी मागील निवडणुकीची आकडेवारी देत सांगितले आहे. गुप्ता यांनी रंजक आकडेवारी मांडत सांगितले की 2017ला युतीमधील शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढली तर मनसे देखील स्वबळावर मैदानात होती. त्यावेळी एकसंध असलेल्या शिवसेना 84, भाजपला 82, काँग्रेस 31, मनसेला 7 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा मिळाल्या होत्या, तर अन्य पक्षांना केवळ 14 जागा मिळाल्या होत्या. त्या निवडणुकीच्या आकडेवारीनुसार विचार केल्यास मतांची टक्केवारी विचार घेतल्यास मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यास त्यांना 118 जागा आणि भाजपला 64 जागा तर काँग्रेसला 25 जागा मिळतील असे अमिताभ गुप्ता यांनी आपल्या विश्लेषणात स्पष्ट केले आहे. कारण एकसंध शिवसेनाला 28.5% मत मिळाली होती तर मनसेला 7.7% मिळाली होती. तेव्हा पक्ष एकत्र आल्याने त्यांच्या मतांची टक्केवारी तर वाढतेच, मात्र जागेच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि मनसेला यश मिळाले नाही. उद्धव ठाकरेंचे 20 आमदार विजयी झाले तर राज ठाकरेंना खाते देखील उघडता आले नाही. मात्र विधानसभेच्या अनुषंगाने मुंबईचा विचार केला तर फक्त मुंबई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 10 आमदार विजयी झाले आणि 23% मत देखील मिळाली. तर राज्यात केवळ 1.6% मते मिळवणाऱ्या मनसेला मुंबईत 7.1% मत आहेत. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी मिळून तब्बल 30% मतं मुंबईत मिळवली आहेत. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत केवळ 17% मते मिळाली आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे ब्रँड जोरात चालतो असा इतिहास आहे. मुंबईमध्ये 20% मुस्लिम मतदार आहे. विधानसभा निवडणुकीत या मतदारांनी उद्धव ठाकरेंना मोठी साथ दिली होती. मात्र राज ठाकरे सोबत आल्याने हे मतदार काय करणार हा मोठा प्रश्न आहे. दरम्यान 2017मध्ये मुस्लिम मतदार सोबत नव्हता तेव्हा स्वतंत्र लढूनही एकसंध शिवसेनेला 28.5% मत होती आणि मनसेला 7.7% मत होती. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याने तब्बल 36% मत होतील.
तसेच भाजपला रोखण्यासाठी मुस्लिम मत देखील उद्धव ठाकरेंसोबत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरी शिवसेना आपल्याकडे असल्याचा दावा करणाऱ्या एकनाथ शिंदेंनी हिंदीच्या मुद्द्यावर विरोधात भूमिका घेतली नाही. त्यांचेच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हा निर्णय कसा योग्य होता हे सांगत होते. त्यामुळे मराठी मतदार त्यांच्यापासून दूर जाण्याची शक्यता आहे.